दिनांक एक ते सहा मार्चपर्यंत खेळवल्या गेलेल्या खासदार चषक भव्य डे अंडरआर्म क्रिकेट स्पर्धांचा काल railway colony, Subhash road, Nashik road या ठिकाणी समारोप करण्यात आला. कार्यसम्राट खासदार हेमंत गोडसे यांच्या नावानं ओळखली जाणारी ही स्पर्धा खासदार चषक म्हणून प्रसिद्ध झाली. या स्पर्धेत नाशिक जिल्ह्यातील अनेक नामांकित संघांनी सहभाग घेतला होता. सदर स्पर्धा डे नाईट खेळवल्या गेल्या. या स्पर्धेचं प्रथम पारितोषिक एकावन्न हजार, द्वितीय पारितोषिक एकतीस हजार, तृतीय पारितोषिक एकवीस हजार, चतुर्थ पारितोषिक अकरा हजार आणि ट्रॉफी विजेत्या संघांना देण्यात आल्या. सुरुवातीला प्रमुख मान्यवरांचा सत्कार आयोजकांच्या वतीने घेण्यात आला. या स्पर्धेचं आयोजन सुमित प्रमोद वाघ, शिवसेना शहर प्रमुख यांनी केलं होतं. अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेत एकापेक्षा एक रोमहर्षक सामने प्रेक्षकांना बघायला मिळाले. यामध्ये प्रथम पारितोषिक एकावन्न हजार रोख सन्मानचिन्ह घोटीतील स्वराज्य संघ यांनी पटकावलं आहे, तर द्वितीय पारितोषिक एकतीस हजार सन्मानचिन्ह आर सी बॉईज, तृतीय पारितोषिक एकवीस हजार सन्मानचिन्हे राजू वरियर्स व चतुर्थ पारितोषिक अकरा हजार सन्मानचिन्हे रॉयल क्रिकेट या चार संघांनी पटकावली आहेत. पारितोषिक वितरण सोहळ्यादरम्यान प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना नेते राजू अण्णा लवटे, दामोदर पगारे, माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे, रमेश धोंगडे, अजिंक्य हेमंत गोडसे, माजी नगरसेवक संजय भालेराव, सागर भोजने, संतोष पिल्ले, प्रवीण किरवे, बाळा भालेराव, बाळा केदारे, राजेश मेसराम, अविनाश वाघ. तर स्पर्धा यशस्वी करण्यासाठी राकेश वाघ, संदेश वाघ, समाधान भालेराव, हर्षल दानी, अजय मेश्राम, चेतन भडांगे, सुमित सोनवणे, सोनी कागडा, शेबाज शेख, हॅरी उबाळे, आकाश जारस, राजू सय्यद, योगेश निकम, वसीम शेख, गौतम जाधव, तेजस भडांगे, गणेश साळवे, आदित्य निकाळे, अनिकेत निकाळे आदींनी परिश्रम घेतले. सदर स्पर्धा बघण्यासाठी प्रेक्षकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.